नमस्कार प्रेक्षकांनो, या सावलीची जणू सावली मालिकेमध्ये या ठिकाणी भयानक कसं ट्विस्ट येताना दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टीचा डुएट जो राऊंड असतो कॉम्पिटिशन, तो फायनली सावली गाणं यशस्वीपणे गायल्याने तारा या ठिकाणी हा राऊंड जिंकताना दिसते. परंतु फायनल राऊंड मात्र इथे असतो आणि त्याची तयारीसुद्धा सगळ्या गोष्टी करायची. परंतु या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की जगन्नाथची बायको ना त्याच्यावर प्रचंड संतापलेली असते. काल एवढी संधी होती, सगळ्या गोष्टी आपल्याला खूप छान होत्या, तरीसुद्धा तुम्ही या गोष्टीचा फायदा नाही घेतला. तुम्ही ते गाणं गाऊन दिलं, कॉम्पिटिशन होऊन दिलं, तारा जिंकले तो राऊंड. तुम्ही शांत कसं बसू शकतात? तेव्हा आपली पोरगी किती छान गात होती ना, असं जगन्नाथ बोलतो. तेव्हा ती अलका बोलते, हो माझी पोरगी आहेच ती चांगली, परंतु तुम्ही शांत का बसली? तेव्हा सगळ्या गोष्टी माझ्या हातात आहे, सगळं एंडला आपल्या मनासारखंच होईल, असं बऱ्याच गोष्टी बोलताना आपल्याला दिसते. तुम्ही भैरवीला वगैरे सगळ्या गोष्टी काही बोलल्या नाही काय नाही, तेव्हा टेन्शन घेऊ नको, माझं सगळ्या गोष्टीवर लक्ष आहे, असं जगन्नाथ तिला सांगताना सुद्धा इथे दिसते. यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की या अस्मीला काही ना काही तरी डाऊट येलेला असतो की या भैरवीचं सावली वाचून एवढं का अडतंय, एवढं का तिच्या मागे लागले, आणि या गोष्टीचा ती सोक्षमोक्ष घेण्याचा प्रयत्नसुद्धा आता करताना दिसते. आणि जेव्हा सावली हॉलमध्ये त्यानंतर रूममध्ये तिला रियाज करायचा असतो, कारण उद्या पुन्हा कॉम्पिटिशनचे राऊंड असते, तारासाठी तिला गायचं असतं, म्हणून ती मग जाते आणि रियाज करण्याचा प्रयत्नसुद्धा करत असते. आणि लगेच ही आसमी हॉलमधून तिच्या मागोमाग जाताना दिसते आणि तेवढ्यात तिला आवाज येतो, त्याच्यामुळे ती शांत होते, गायचं या ठिकाणी आपल्याला बंद करताना दिसते. आणि त्यामुळे मोठा धोका टळतो अस्मीला. सगळ्या गोष्टी झाल्या होती येते, तिला कळत नाही की काय, पण काहीतरी गडबड आहे आता मला या ठिकाणी 100% खात्री आली, त्याच्यामुळे मी याचा सोक्षमोक्ष लावणारच असं सुद्धा आज मी विचार करताना दिसते. आणि यासाठी उद्या मी फुल प्रूफ प्लॅन केला आहे, बघ आता सावली मी काय करते, उद्या तिथे तो पोचूच शकणार आहे, असं सुद्धा आज मी या ठिकाणी आपल्याला विचार करताना इथे सगळ्यांना दिसत आहे. यानंतर मग या ठिकाणी सगळेजण इथे कॉम्पिटिशनसाठी आलेले असतात, सगळेजण तयार असतात. मीडियावाले काही जण यांना अडवतात, काही प्रश्न वगैरे विचारतात, तेव्हा सगळ्या प्रश्नाची उत्तरं देणार आणि देते सुद्धा. आणि या ठिकाणी त्याचा एक माणूस असतो, तो सुद्धा या भैरवचं खूप गुणगान गाताना दिसतोय. तेव्हा ती बोलते, अण्णा आता ना आता पाहिजे ओळखून वागायचं असं तसं, हो मॅडम असं बोलताना दिसतोय. आणि यांच्या गप्पा वगैरे रंगताना सुद्धा इथे दिसते. परंतु भैरवी तेव्हा घाबरते जेव्हा ही सावली कुठेच दिसत नाही, तेव्हा सावली कुठे गेली, अजून कशी काय आली नाही याचा विचार करताना सुद्धा या ठिकाणी भैरवी त्या ठिकाणी दिसते आणि खूप काळजी करत असते, कारण कॉम्पिटिशन आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि यानंतर ही तिलोत्तमा पण तिथे येते. ती आता स्पॉन्सर असते ना, ती बोलते ती आली नाही आली काय फरक पडतो, जाऊ दे ना. तेव्हा नाही, तिच्यावरून वाटतं ना तिची सवय झाली म्हणून तिची वाट बघते, कुठे गेली काय माहिती. तेव्हा इथे सारंग बोलतो कुठं गेली म्हणजे ती आमच्या आधी निघाली, आमच्या आधी यायला पाहिजे ना, असं बोलताना सुद्धा सारंग या ठिकाणी इथे आपल्याला दिसतो. हो, तिचीच वाट बघते. तेव्हा इथे तारा पण घाबरलेली दिसते की जर ते आले नाही तर खूप मोठा इश्यू आणि खूप प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतो, काय करावं त्याला कळतच नाही तिथे. आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल सावली इथे निघालेली असते. इथे कॉम्पिटिशन जिथं आहे, स्पर्धा जिथं आहे ना त्या ठिकाणी. परंतु या ठिकाणी जात असताना रिक्षात बसते आणि तिथे अपघातासारखं इथे होताना दिसतं. आणि त्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की अस्मी त्या ठिकाणी असते आणि अस्मी आप लागल्याचं नाटक वगैरे करताना दिसते आणि बोलते चल लवकर आपल्याला मला दवाखान्यात न्यायला लागेल, मी इंजेक्शनची भीती वाटते, अशा मुद्दाम तिला त्या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला करताना दिसते. परंतु सावली टाळटाळ करते, एक काम कर, तू या रिक्षावाला दादांच्या सोबत जा, ते तुला नेतील. तेव्हा याला नीट गाडी चालवता येते नाही, मला ठोकलं त्यांनी आणि याच्यासोबत जा, मी नाही जाणार नाही, तू चल तू चल. सावलीला या ठिकाणी जायचं नसतं, परंतु मुद्दाम जबरदस्त ही या ठिकाणी अस्मी तिला दवाखान्यात घेऊन जाताना आपल्याला इथे शेवटी दिसत आहे. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते इथे दवाखान्यात वगैरे जाताना इथे दिसत आहे. आणि मग अस्मी तिला सोडायचाच प्रयत्न करत नाही आणि ह्या सावलीला काही करून तिथून निघून स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचायचं असतं. त्यानंतर इंजेक्शन वगैरे सगळ्या गोष्टी सिद्ध करताना ही अस्मी तिला हातच पकडून राहते आणि मग गोळी जागते इंजेक्शनच्या वेळात. तेवढं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की देवा तिथे येतो, सुटल्यानंतर परत ते हात पकडते येतो, ते सावलीच्या देवाच असून तेव्हा लगेच या ठिकाणी शांत बसतो आणि ही सावली निसटून त्या ठिकाणाहून लगेच निघून जातो आपल्याला दिसते. आणि ही जेव्हा डोळे उघडते तेव्हा बोलते तुम्ही कोण आहे काय आहे? तेव्हा मी देवा. अरे इथं सावली होती ना, सावली कुठे? तेव्हा एक चिमणी आली भुरकन उडून गेली असं काहीतरी तो या ठिकाणी बोलताना दिसतोय आणि तिला बोलतो तिचं जिथं होतं ते गेले. तेव्हा आज मी या ठिकाणी प्रचंड घाबरताना दिसते. आता ऐश्वर्या मॅमला मी काय उत्तर देऊ, तिला जर कळलं या सगळ्या गोष्टी तर माझ्यावर प्रचंड संतापतील, म्हणून ती या ठिकाणी इथे घाबरताना सुद्धा इथे आपल्याला दिसत आहे. आणि दुसरीकडे इथे तुम्हाला पाहायला मिळेल की ही तारा प्रचंड घाबरते, सावली आली नाही तर मी गाणं कसं गाणार, ॲक्टिंग कसं करणार, खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं या ठिकाणी बोलताना सुद्धा इथे आपल्याला ते दिसत आहे. त्यामुळे तोही सगळेजण इथे टेन्शन येतात, भैरवीसुद्धा टेन्शनमध्ये येते, हिचं नेहमीच आता हिला करायचं काय भडकताना या ठिकाणी ते आपल्याला दिसते. आणि सारंगला पण टेन्शन येतं की ही अजून आली कशी नाही, आणि पण भैरवी एवढी काळजी घेऊन तिला शंका सुद्धा येते आणि दिसते. आणि काय झालं तेव्हा ही तिलोत्तमा बोलते ताराचं नंतर कॉम्पिटिशन तुम्ही या ठिकाणी सुरुवात तर करा. आणि मग कॉम्पिटिशन सुरुवात सुद्धा इथे होते. दिसते. सोम बोलतो तू कशाला घाबरते, तुझी तयारी झाली ना, सावलीची काय एवढं वाट बघायची? तेव्हा नाही हो तयारी झाली पण थोडी बाकी आहे ना, ती आली असती सगळी केली असते असं तारा बोलताना दिसते. तेव्हा ते बोलते हो बरोबर आहे आणि काहीतरी कलेचं दिसण्याचं अखली सुंदरता कलेमध्ये आहे असं काहीतरी ते बोलताना सुद्धा इथे आपल्याला त्या ताराला दिसतो. तेव्हा ही भैरव पण बोलते बघितलं का, त्या कलेवर प्रेम करतो तुझ्यावर नाही, त्यापेक्षा कला महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे तू तुझ्या कलेवर लक्ष दे असं भैरवीला टोपणा मारताना आपल्याला दिसते. आणि यानंतर पुढे पाहायला मिळेल की जगन्नाथ थोडा खुश होतो पण त्याचा ते वेगळाच काहीतरी प्लॅन असतो आणि या ठिकाणी तारा आणि भैरवीला कळत नाही एवढं सगळं होते. हा शांत आहे, सावली आली नाही म्हटलं हे काही गोंधळ घातला का नाही तेही इथे थोडं घाबरताना सुद्धा दिसते. परंतु या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की थोड्या वेळाने इथे सावली येताना दिसते. तेव्हा काय सावली कुठं होती काय होती प्रचंड प्रश्न विचारताना दिसत. तेव्हा ती सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा भैरव बोलतो नाही तुझं नेहमीचं काम आहे ते मला काय रडगाणं सांगू नको. ती सांगण्याचा प्रयत्न करते. आसमी आली होती, आसमीने गोंधळ घातला असं तसं, पण ती काय ऐकूनच घेत नाही. कॉम्पिटिशनची आता वेळ आली, ताराचा नंबर येणार, लवकर सगळं तयारी कर असं ती बोलून भैरवीला सांगते काहीही गडबड करायची नाही. भैरवी सावलीला बोलताना या ठिकाणी दिसते. तेव्हा हो मॅम काही काळजी नका. मग ही भैरवी तिला त्या ज्या रूममधून गायची असते त्या ठिकाणी नेताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की ही मग तिथे विठ्ठलाची मूर्ती ठेवून पूजा वगैरे करून माईकवरच्या सगळ्या गोष्टी काढून गाण्याची या ठिकाणी आपल्याला तयारीसुद्धा करताना दिसते. आणि ते तारा पण रेडी होताना दिसते आणि बऱ्याच गोष्टी इथे होताना दिसते. परंतु तिथे सगळं अख्खी स्पर्धा तिलोत्तमाने स्पॉन्सर या ठिकाणी केले असते, त्याच्यामुळे ती मुद्दाम या सर्व गोष्टीचा फायदा घेते. आणि हा जगन्नाथ या ठिकाणी जज असतो आणि तो बोलतो ही सगळ्या स्पर्धा स्पॉन्सर मी केली आहे, तू काय जज बनण्याच्या लायकीची नाही. आणि बऱ्याच गोष्टी तिला अक्षरशः अपमान या ठिकाणी जगन्नाथचाही तिलोत्तमा करताना दिसते. तू जज होण्याच्या लायकीची नाही, तू उठ जा, मी जज असणार आहे असं ती बोलताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते. तिच्या स्पॉन्सरशिपचा फायदा घेऊन जगन्नाथचा तिने या ठिकाणी प्रचंड अपमान केल्यानंतर दिसते. तेव्हा तुम्हाला वाटते मी हे स्पर्धा जज करू शकत नाही तर काय हरकत नाही, मला काय प्रॉब्लेम नाही, मी आपल्या मागे जाऊन बसतो असं बोलून या ठिकाणी तो मागे जाऊन बसताना आपल्याला दिसतोय. आणि मग तिलोत्तमा त्या जागी बसताना दिसते. भैरवी आणि ताराला टेन्शन येते की एवढं सगळं अपमान केला, इतकं सगळं केलं तरी हा जगन्नाथ एवढा शांत काय, काहीतरी कुठेतरी पाणी मुरते, काहीतरी गडबड आहे असं सुद्धा यांना इथे वाटताना दिसते आणि ते टेन्शनमध्ये येताना सुद्धा इथे दिसत आहेत. आणि प्रेक्षकांनो आता येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की कॉम्पिटिशनवर सगळ्या गोष्टी इथे छानपैकी सुरू होताना दिसते. तारा इथे स्टेजवर गाणं गायला सुद्धा येते आणि नेहमीप्रमाणे इथे ही सावलीसुद्धा खूप छान तयारी करत असते. गायला जातानाच तिला त्याच्या आधी इथे तहान लागताना दिसते आणि या ठिकाणी पाणी पिण्यासाठी ती बॉटल घेताना छोटी दिसते आणि त्याच इथे जगन्नाथचा प्लॅन केलेला असतो. यात ते औषध मिसळते आणि तेच पाणी या ठिकाणी सावलीला दिलेले दिसते. आणि याच गोष्टीमुळे ही जेव्हा सावली पाणी पिते तेव्हा तिचा घसा बिघडताना दिसते, तिला गाताच येत नाही. या ठिकाणी आपल्याला तारा गाण्याचे ते प्रयत्न करते, परंतु सावली तिथून गात नसल्याने हिच्या तोंडून आवाजच येत नाही, हिला कळत नाही काय करावं आणि खूप टेन्शनमध्ये येते. आणि त्यानंतर मग ती चक्कर येण्याचा आपल्याला तारा नाटक करताना दिसते आणि ते बेशुद्ध पडताना मुद्दाम दिसते. त्यानंतर खोलीत गेल्यानंतर प्रचंड या ठिकाणी भैरव भडकताना दिसते आणि सावलीच्या या ठिकाणी आपल्याला एक प्रकारे कानाखालीच मारताना दिसते. हे काय केलं आणि प्रचंड संतापताना दिसते आणि खूप राडा इथं होताना दिसतोय. त्यानंतर सारंगमध्ये डाऊट होतो, ही एवढं काही झाले, काहीतरी गडबड आहे. त्याच्यामुळे आता पाहू या ठिकाणी सावलीची जणू सावली मालिकेमध्ये अजून नवनवीन ट्विस्ट आणि काही काही आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशाच मालिकेच्या नवनवीन प्रोमो आणि अपडेट्स माझ्या एंटरटेनमेंट सॉरी माझ्या या Marathi Malika lover चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.